नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता शेतात येऊन शेतातली कामं जी आहेत ते करून नंतर तुळजापूरला वगैरे जाणार आहे मी. तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. आपली बोलेरो गाडी जी आहे तर ती चालू होत नाही आणि गावातच आहे तिथं आपल्या गोट्यावर. आणि काय झाले त्यांना नेमकं म्हणजे डिझेल पंप जो आहे तो बंद पडलेला आहे. मग वायरिंग तुटली का काय प्रॉब्लेम झाला आहे तो बघण्यासाठी आता मेकॅनिकलला घेऊन यायला मी आलो इथं तुळजापुरात. गाडीवर त्याला घेऊन जायचं आणि मग फॉल्ट काय झाला बघून जर तिथेच दुरुस्त झाला तर ठीक, नाही तर मग पुन्हा येऊन काय सामान लागलं तर घेऊन जायचं. तर ही गाडी बघितली तर बघा मस्तपैकी मॉडिफाय करत आहेत पहिल्या जुन्या काळातली.
स्टार्टर कुठं आहे, इंजिन कुठं आहे, कळत नाही.
एवढी एवढी लांब नटायची त्याची स्टार्टर.
पिल्ली दिले बाबा कुत्र्यांनी. तीन आहे. या ठिकाणी चिमणी बघा पानाचाच खोपा कशा पद्धतीने बनवत आहे, मस्त वाटलं बघून एकदम.
चिमणीने पंखाचाच किती मस्त खोपा केलाय बघा, पंखाचा नाही पानाचा.
म्हशीला चरायला पण भरपूर झाले आता, चारा भरपूर आलेला आहे बांधायला प्रत्येक. हे पहा, आपण उडीद आणि तुरी पेरलेले आहेत तर ते आता असे दिसत आहेत. ह्या तुरी अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत. ह्या तुरी आणि हा उडदाचा पट्टा म्हणजे तीन काकऱ्या तुरी आणि उडीद. आता ह्याच्यात तण पण भरपूर आलेला आहे. अशा पद्धतीचं काटे करवेल वगैरे भरपूर आले. तर आता मंगळवारी ह्याची कोळपणी करायची. कोळपणी केल्यानंतर हे तण सगळं मरून जाईल आणि मग व्यवस्थितरित्या आणखी काकऱ्या आपल्याला दिसायला लागतील. खूप छान पद्धतीची पेरणी पण झालेली आहे आणि पीक पण चांगलं जोमदार आलेलं आहे. कोळपणी केली की मग त्याला लगेच आपण फवारणी करून घेणार आहोत.
तर मंगळवारी आता कोळपून घेऊयात आपण. आपण गहू काढायला हार्वेस्टर जे आणलेलं होतं तर त्याच्यामुळे बघा इथली ती मोडून पडलेली होती. आतापर्यंत त्याची काही गरज नाही म्हणून आपण ते म्हणजे जोडायचं ठेवलेलं होतं. हे अशा पद्धतीनं मोडून पडलेली आहे ती. तर आता मी आज बघायला आलो नेमकं काय झालं, म्हणजे टिकाव खोऱ्या पण घेऊन आलो होतो सोबत, पण बाकी काही इथं झालेलं नाही, फक्त हे हालत पण नाही, फक्त हे वरची टी मोडून पडलेली अशी. तर फक्त याला असं हे जेंट जे आहे 3 इंची जेंट आणि एक 3 इंची थोडासा पाईप आणि वरची ही जी कॅप असते अशा पद्धतीची, तर ही कॅप बसवली की लगेच टी तयार होते. आणि मग ही टी तयार झाली की आपल्याला शेततळ्यामध्ये पाणी सोडायला येईल, तोपर्यंत येणार नाही. बांधच्या अगदी कडेलाच म्हणजे रस्ता जो आहे आता इथून आपला यायचा रस्ता आहे, रस्त्याच्या एकदम कडेला अशा पद्धतीनं टी पूर्वी जुन्या पद्धतीनं म्हणजे 10-15 वर्ष झाले असतील आता याला हे करून पाईपलाईन करून, तर तेव्हा केलेला म्हणजे तेव्हा रस्त्याचं एवढं नियोजन केलेलं नसेल बहुतेक वडिलांनी, तर तेव्हा केलेली पाईपलाईन असल्यामुळे आता थोडंसं काय होतंय, मोठी वाहनं वगैरे आले की अशी तुटातुटी होते कधी कधी, त्याच्यामुळं राहून गेलं आहे हे जे तळ्यात पाणी सोडायचं आहे ते. तर आता आज जाऊन ते वरचं जे जेंट आहे तर ते जोडून उद्यापर्यंत कसल्याही परिस्थितीत आपल्याला शेततळ्यामध्ये पाणी सोडायचं आहे. आणि हा उडीद जो आहे या ठिकाणी किती घाण झाली बघा, म्हणजे इकडं. तर उडदामधलं जे तणनाशक आहे म्हणजे ते मगाशी दाखवलेलं उडीद आणि तुरी होते आणि हे फक्त उडीद आहे. तर ह्याच्यातलं जे तणनाशक आहे तर ते तणनाशक आणून पहिलं उडदातलं तणनाशक फवारून मगच कोळपणे आपल्याला करायचे. सोमवारी दोन्ही फवारण्या करून नंतर आपल्याला कोळपणे आपण करणार आहोत. इथं सूर्य आहे पण या ठिकाणी बघा ढग आहेत आणि धारा उतरलेली आहेत. 100% थोड्या वेळात पाऊस येईल असं वाटतंय, कारण बरेच दिवस झालं पाऊस नाही, पण आता 100% पाऊस येणार थोड्या वेळात, गॅरंटेड मला तर असं वाटतंय. आणि जो आता या ठिकाणी जमीन जी वाळल्यासारखी झाली तर ते पाऊस पडल्यानंतर आधार मिळणार आहे आणि 100% पाऊस येणार थोड्या वेळात, गॅरंटी आहे मला. थोडा पाऊस आलेला आहे, अजून वाढला तर बरं होईल.
निसर्ग आई
आणि नाहीच म्हणजे 27 तारखेपर्यंत आता तेच म्हणायचे पुन्हा एक दे मला.
हा, तुमच्या घरचा पाऊस होय.
आता मी निघालोय मंगरूळला, कारण तिथं लाईटचं ऑफिस आहे आणि तिथं नवीन मीटर घेण्यासाठी मी आता चाललोय मंगरूळला. थोडं ग्रामपंचायतमध्ये जाऊन तिथं आट घ्यायचं आणि मग नंतर जायचं मंगरूळला. लाईटचं ऑफिस बंद आहे म्हणून मी आता मंगरूळचे माझे मित्र आहेत माळी पाटील, तर त्यांच्याकडे चाललो आहे. त्यांचं मस्तपैकी इथं इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे. TV, fridge, AC काय पाहिजे ते या ठिकाणी मिळतं, मोबाईल वगैरे. तर खूप मोठं दुकान आहे आणि हे मित्र आहेत माझे माळी पाटील.
आल्यावर बोल. मला आल्यावर सांग, उगाच कुठं जाते ते नाही.
MSCB मधले जे साहेब आहेत तर ते त्यांची मीटिंग चालू आहे म्हणून त्यांनी सांगितलं. काल तर मला म्हणले होते या 10 वाजता सकाळी ऑफिसला म्हणून, पण ऑफिस बंद होतं त्याच्यामुळं मग मी फोन केला तर ते मीटिंगला आहे म्हणून मेसेज पाठवला. नंतर माळी पाटलाच्या ठिकाणी जाऊन बसलो मित्राच्या ठिकाणी, पण ते काही यायचा अंदाज दिसेना म्हणून आता मी परत चाललोय. आता सोमवारीच बघूयात म्हणून मी पण चाललोय. बघू नंतर जर त्यांचा फोन आला मीटिंग संपल्यानंतर तर काय कॉन्टॅक्ट होते बघू, पण तोपर्यंत आता निघालोय माघारी मी. सोयाबीनमधील तणनाशकसाठी दुकानदारांनी ह्या औषधाची शिफारस केलेली आहे आणि आता हे औषध मी घेऊन चाललोय. सोमवारी आपण फवारणी करणार आहोत तणनाशकाची सोयाबीनमध्ये.